नमस्कार, Anita's kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार अशी कोशिंबीर बनवणार आहोत. त्यासाठी हा कांदा घेतलेला आहे. कांदा आपण बारीक कट करून घ्यायचा आहे. अगदी खूप जास्त बारीकसुद्धा नाही, परंतु मीडियम असा आपण कट केलेला आहे. त्यानंतर काकडी घेतलेली आहे. काकडीचं जे साल आहे ते काढून टाकायचं. कधी कधी साल कडवट असतं त्यासाठी. आणि नंतर ही अशा पद्धतीने बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आणि टोमॅटोच्या ज्या बिया आहेत ते शक्यतो टाळायच्या, कारण त्याच्यामुळे कोशिंबीरीला पाणी सुटू शकतं जास्त. आता हे जे आहे ते चमच्याने एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर दही फ्रेश असं दही वापरायचं, जास्त आंबटसर दही नको. तर ही फेटलेलं मी सुरुवातीला 3 चमचे दही घातलेले आहे. जर आपल्याला आवश्यकता वाटली तर आणखी याच्यामध्ये दही आपण घालणार आहोत. आणि सर्व आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे एकत्र करून झालेलं आहे. आता आपण हे याच्यामध्ये साखर घालायची आहे 1 चमचा. आणि मीठ आपण लगेच घालणार नाही. जर मीठ घातलं तर याला पाणी सुटतं, त्यामुळे मीठ आपण शेवटी घालणार आहोत. आता हे झाकून आपण बाजूला ठेवलेलं आहे, तोपर्यंत तडका देऊया. त्यासाठी एक तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की मोहरी घालायची आहे. मोहरी मस्त तडतडली आहे. त्यानंतर जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान तडतडलेलं आहे. त्यानंतर थोडेसे मी याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत आणि त्यानंतर बारीक कट केलेली हिरवी मिरची घातलेली आहे. कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत फ्रेश अशी. आणि छान असा आपला हा तडका जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तरी आता हा तडका जो आहे तो आपला मस्त असा तयार झालेला आहे. खूप जास्त करपवायचा सुद्धा नाही. अशा पद्धतीने आपला हा तडका आता तयार आहे. आपण जी कोशिंबीर बनवून ठेवलेली होती ती जे आहे ते पुन्हा एकदा आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि यानंतर आपण याच्यामध्ये जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आणि आत्ता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण तडका बनवलेला आहे तो तडका याच्यावरती घालायचा आहे. मीठ जर शेवटी घातलं तर कोशिंबीरीला पाणी सुटत नाही किंवा ज्यावेळेला आपल्याला खायचं आहे त्याच वेळेला आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त असं आपल्याला आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये ही कोशिंबीर तयार होते. आणि उन्हाळा म्हटलं की तोंडाला चवही राहत नाही. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये हे काकडी, टोमॅटो आणि कांदा हे पदार्थ तर जेवणामध्ये असायलाच हवेत. त्यासाठी ही आपण बनवायलाच हवी. आणि बनवल्यानंतर आपल्याला अर्धा तास ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे जेवताना छान अशी थंडगार होते आणि मस्त अशी आपली जेवणाची जी चव आहे ती वाढते आणि खाण्याची, जेवण करण्याची इच्छासुद्धा वाढते. तर ही कोशिंबीर नक्की बनवा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.